आकाशीच्या सूर्यदेवा, किरपा तुझी, राहू दे. भंगलेल्या भिंतीतून सोनसळ्या वाहू दे. किरण तुझी सोन्यावानी घालू आम्ही आनंदाने, किरण तुझी सोन्यावानी घालू आम्ही आनंदाने, गळ्यामंदी कंठी आणि तोडे ठुशी बुगड्यावानी, अंगभर शोभू दे. आकाशीच्या सूर्यदेवा, किरपा तुझी, राहू दे. गावातल्या लेकुरवाळी भरती पाणी रे घंगाळी, गावातल्या लेकुरवाळी भरती पाणी रे घंगाळी, भोरवता दे सकाळी उष्णतेचं दान भाळी, तांब्यामंदी सांडू दे. आकाशीच्या सूर्यदेवा, किरपा तुझी, राहू दे. अंधार हा साठलेला जीव जीवा गोठलेला, अंधार हा साठलेला जीव जीवा गोठलेला, कैदेतल्या उजेडाला देऊन भेद आभाळाला, मुक्त आज होऊ दे. आकाशीच्या सूर्यदेवा, किरपा तुझी, राहू दे. आकाशीच्या सूर्यदेवा, किरपा तुझी, राहू दे. भंगलेल्या भिंतीतून सोनसळ्या वाहू दे.
धन्यवाद. मी डॉक्टर नम्रता कुळकर्णी हया.